आपलं जर मराठवाड्याचं कौतुक केलं तर ते करावं तितकं कमी. कारण का मी सांगत असतो, जेवढे संत जेवढे महात्मे जगामध्ये झाले नाही तेवढे एकट्या भारताच्या भूमीमध्ये झाले. बरोबर? हा, त्याच्या पुढचं बोलण्याचा प्रयत्न करेल. जेवढे संत जेवढे महात्मे भारताच्या भूमीमध्ये झाले नाही तेवढे एकट्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये झाले. ही महाराष्ट्र संतांची भूमी. त्याच्या पुढे जर बोलण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं जेवढे संत जेवढे महात्मे महाराष्ट्राच्या भूमीमध्ये झाले नाही तेवढे एकट्या आपल्या मराठवाड्याच्या भूमीमध्ये झाले. तुम्ही माणसाला असं कसं बोलता? मनाचं सांगितलं महाराज. ऐका बसलेली मंडळी, याच मराठवाड्याच्या भूमीमध्ये मी सांगत असतो, जगाला ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ दान देणाऱ्या माझ्या विश्व माऊली ज्ञानोबारायांचा जन्म आपेगाव नगरीमध्ये झालेला आहे. बरोबर? निवृत्ती दादा, सोपान काका, आदिशक्ती मुक्ताबाई. नव्हे नव्हे याच मराठवाड्याच्या भूमीमध्ये मला असं वाटतं पूर्वीच्या काळामध्ये धर्माचा न्याय केला जात होता. अशी असणारी दक्षिण काशी म्हणजे पैठण क्षेत्रामध्ये आमच्या शांतिब्रह्म नाथबाबांचा जन्म झालेला आहे. याच मराठवाड्याच्या भूमीमध्ये मला असं वाटतं परभणी जिल्ह्यामध्ये गंगाखेड तालुक्यामध्ये आमच्या संत जनाबाईंचा जन्म झालेला आहे. याच मराठवाड्याच्या भूमीमध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये नरसी नावाचं क्षेत्र आहे, त्या नरसी क्षेत्रामध्ये आमच्या संत शिरोमणी नामदेवरायांचा जन्म झालेला आहे. याच मराठवाड्याच्या भूमीमध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये तेर नावाचं क्षेत्र आहे, त्या तेर नावाच्या क्षेत्रामध्ये आमच्या संत गोरोबा काकांचा जन्म झालेला आहे. याच मराठवाड्याच्या भूमीमध्ये मला असं वाटतं बीड जिल्ह्यामध्ये सावरगाव नगरीमध्ये संत भगवान बाबांचा जन्म झालेला आहे. आणि आपलं सर्वांचं भाग्य आहे, याच मराठवाड्याच्या भूमीमध्ये नवे नवे आपल्या जालना जिल्ह्याच्या भूमीमध्ये संत रामदास स्वामींचा सुद्धा जन्म झालेला आहे. आणि मला असं वाटतं अशा पुण्यपावन भूमीमध्ये, अशा पुण्यपावन क्षेत्रामध्ये, अशा पुण्यपावन कुळामध्ये अगदी भगवान राजुरेश्वरांच्या अगदी मला असं वाटतं या क्षेत्रामध्ये तुमचा आमचा सुद्धा जन्म झालेला आहे बरं का. म्हणून आपण सुद्धा भाग्यवान आहोत. अगदी मला असं वाटतं जर सांगायचा प्रयत्न केला तर महाराज वर्णन करतात,
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती.
अशा पुण्यपावन कुळामध्ये, पुण्यपावन क्षेत्रामध्ये, पुण्यपावन भूमीमध्ये तुमचा आमचा सुद्धा जन्म झालेला आहे. आपण सुद्धा भाग्यवान आहोत बरं का.